नमस्कार, रामकृष्ण हरी. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माय बोली मराठीचा महाराष्ट्र सांगे गर्व, दरी खोऱ्यातून वाहे सुख समृद्धीचे पर्व. नित्य आनंदाचा झरा, मऊ सुगंधाची धार, जणू अमृताचा बाणा बोले हृदयाचे द्वार. संत ज्ञानोबा तुकोबा, सखे जनाई मुक्ताई, ओवी अभंग कीर्तन असे ज्ञानाची पुण्याई. शूर शिवबाच्या गाथा कडा सह्याद्री सांगते, जिजाऊच्या संस्काराने बाळ घरात रांगते. माय मराठीला आहे न्यारी अविरत गोडी, आपुलकी जिव्हाळ्यानं प्रीत काळजाशी जोडी. शब्द जोडती अंतर, श्वास जीवन जगती, माय बोली मराठीची असे अतुल्य महती, असे अतुल्य महती. धन्यवाद.